धुळे शहरातील मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा, नागरिकांना तक्रारीसाठी हेल्पलाईन सुरू करत शहर स्वच्छतेबाबत उपाययोजना करा, अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे मनपा अधिकाऱ्यांना घेतलेल्या आढावा बैठकीदरम्यान दिल्यात. धुळे शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढलाय. गेल्या काही दिवसांमध्ये 300 पेक्षा अधिक लोकांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. यापूर्वी शहरातील एका चिमुरड्याचा बळी देखील कुत्र्याच्या हल्ल्यात गेलाय. आता देखील चिराग ठाकरे सारखे काही बालक हे कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी होऊन जीवन मरणासोबत झुंज देत आहेत. यामुळे त्रासलेल्या काही नागरिकांनी थेट खासदार डॉक्टर बच्छाव यांच्याकडे तक्रार करत आपली कैफियत मांडली. यावेळी धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी तात्काळ धुळे मनपा अधिकाऱ्यांची आपल्या शारदानगर येथील खासदार जनसंपर्क कार्यालयामध्ये बैठक घेतली. यावेळी मनपा उपायुक्त यांच्यासह आरोग्य अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांना धुळे महापालिकेत कुत्र्यामुळे बेजार झालेल्या नागरिकांच्या तक्रारींची तीव्रता लक्षात आणून दिली.
धुळे शहरामध्ये मागील महिन्यामध्ये जे काही मोकाट कुत्रे आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सुळसुळाट असा झालेला आहे. मागील महिन्यामध्ये साधारणतः 300च्या वरती जे काही बालक असतील त्यांना या कुत्र्यांच्या माध्यमातून उपद्रव झालेला आहे. आणि नुकतंच एक चिराग ठाकरे नावाचा जो बालक आहे त्याला 4 ते 5 कुत्र्यांनी त्याच्यावरती हल्ला केला आणि तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. आणि ह्या ज्या घटना आहेत ह्या अतिशय म्हणजे जे काही धुळे शहरातील नागरिक आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून वेदनादायक आहे. नुकतंच आज मी या ठिकाणी धुळ्यामध्ये आले होते आणि महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, जे काही आरोग्य अधिकारी आणि सफाई इन्स्पेक्टर जे आहेत त्यांच्याबरोबर मी मीटिंग त्या ठिकाणी घेतली आणि त्या मीटिंगमध्ये तातडीची उपाययोजना आणि त्यानंतर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही चर्चा केली. तर नागरिकांना एक हेल्पलाईन नंबर हा महानगरपालिकेच्या माध्यमातून द्यावा की जेणेकरून ज्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये कुत्रे असतील किंवा त्यांचा उपद्रव असेल तर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे लोक येऊन ते कुत्र्यांना त्या ठिकाणी उचलतील आणि त्यांचा बंदोबस्त करतील. त्याचप्रमाणे ज्या भागामध्ये कुत्रे जास्त आहेत त्यांना एखाद्या बंदिस्त ठिकाणी ठेवून त्यांना देखील अँटी रेबीस व्हॅक्सिन्स हे देण्यात यावं की जेणेकरून पिसाळलेले कुत्रे जर एखाद्या रुग्णाला किंवा व्यक्तीला चावले तर रेबीस नावाचा महाभयंकर आजार होतो आणि त्याच्यामध्ये 100% मोर्टॅलिटी ही होत असते. आणि असं होऊ नये याच्यासाठी महानगरपालिकेने तातडीने याच्यावरती उपाययोजना करावी आणि त्यानंतर त्यांचं निर्बीजीकरण वगैरे जे काही करायचं आहे त्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलावीत, अशा संदर्भामध्ये ती मीटिंग झाली. आणि निश्चितपणे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की महानगरपालिका या 2 ते 3 दिवसामध्ये तातडीने याच्यावरती ॲक्शन घेऊन विविध स्क्वॉड तयार करून या संदर्भामध्ये जे पिसाळलेले कुत्रे आहेत त्यांना पळवण्याचं काम असेल, त्याचप्रमाणे त्यांना पकडण्याचं काम असेल आणि त्या माध्यमातून जे नागरिक भयभीत झालेले आहेत तर त्यांना दिलासा मिळेल.
यावेळी संबंधितांची बैठक घेऊन चांगलीच कानउघाडणी देखील त्यांनी केली. लहान बालकांचा जीव जात असताना आपण उपाययोजना करण्याचा आव आणू नका, तात्काळ उपाययोजना करत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अशा सूचना डॉक्टर बच्छाव यांनी केल्या. यावेळी भ्रमणध्वनीद्वारे धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याशी देखील खासदार बच्छाव यांनी संपर्क साधत त्यांना देखील सूचना केल्या. तसेच नागरिकांसाठी हेल्पलाईन नंबर तात्काळ सुरू करावा आणि तक्रार येताच काही मिनिटांमध्ये त्याची दखल घेतली जावी. शहर स्वच्छ आणि सुंदर राहील यासाठी आरोग्य विभाग आणि स्वच्छता निरीक्षकांनी ठोस पावलं उचलावी, असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.